तर बबनराव लोणीकरांच्या या वक्तव्याविरोधात राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात आला. बबनराव लोणीकर जातीयवादी आहे, नवनाथ वाघमारे यांनी लोणीकरांवर ही टीका केली आहे.
बबनराव लोणीकरजी, नरेंद्र मोदी तुमचे बाप होऊ शकतात, जनतेचे नाही. जनता मायबाप आहे आणि सरकार म्हणजे पक्ष होत नाही. सरकारमध्ये जनता पक्षाला काम करण्याची संधी देत असते. हे भारत सरकार आहे, भाजप सरकार किंवा मोदी सरकार नाही आहे.
शेतकऱ्यांच्या अंगावरचे कपडे, मोबाईल, घड्याळ, चप्पल, बूट हे जे काय आहे ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींमुळे आहे तुमच्याकडे, नाहीतर तुमच्या अंगावर काहीच नसतं. अशा पद्धतीचं वक्तव्य करून बबनराव लोणीकरांनी स्वतःच्या विकृत आणि भिकारी प्रवृत्तीचं दर्शन या ठिकाणी घडवलेलं आहे. बबनराव लोणीकर हा स्वतः भिकारी प्रवृत्तीचा माणूस आहे. वास्तविक पाहता बबनराव, तुमच्या अंगावरचे कपडे, तुमच्या अंगातला बूट, तुमच्या हातातला मोबाईल हा आमच्या शेतकऱ्यांमुळे लक्षात ठेवा. तुम्ही जे सभागृहात गेले ते आमच्या शेतकऱ्यांमुळे गेलेले आहेत. तुम्ही जे काय रोज अन्न खाता ना, तुमची बायको, तुमचे पोरं, तुमचा परिवार जे काही जेवण करतो ना, हे आमच्या शेतकऱ्याच्या घामातून आलेलं लक्षात ठेवा.
भारतीय जनता पार्टीचे आमदार बबनराव लोणीकरांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते सत्तेची गुर्मी दाखवणारं वक्तव्य आहे. आम्ही तुमच्या लाडक्या बहिणींना पैसे दिले, आम्ही तुझ्या बापाला पैसे दिले, आम्ही तुझ्या कपड्यांपासून तुझ्या चपलेपासून सगळं जे काय घरात दिसतंय ते सगळं आम्ही दिलं. हे बोलण्यापर्यंतची मजल बबनराव लोणीकरांची गेली. त्यांना आठवण करून देऊ इच्छिते की जे तुमचे शेठ आहेत ना, जे पंचवीस पंचवीस लाखाचे सूट घालतात, लाखोंचे गॉगल्स घालतात, हे सगळे ह्या जनतेचे उपकार आहे तुमच्यावर, ही या जनतेची देण आहे.
तर बबनराव लोणीकरांनी केलेली वादग्रस्त वक्तव्य आपण ऐकूयात.
सगळ्यांनी ताकद जर लावली तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मोर्चा होऊ शकतो. आणि अधिवेशनाच्या आधी जर मोर्चा झाला तर पंचवीस हजार लोक आले, पन्नास हजार लोक आले. तुम्ही सांगा Devendra Fadnavis ला आणा, तुम्ही सांगा चंद्रकांत दादा पाटलाला आणा, तुम्ही सांगा सुधीर भाऊला आणा, कोणाला आणायचं तुम्हाला वाटलं तर सांगा, नाही तर मग एखादी हिरोनी आणायची तर हिरोनी आणू, आणि नाही कुठलं कोणी भेटलं तर तहसीलदार मॅडम हिरोनी आहेत, त्या निवेदन घ्यायला येतील तुमचं. अभूतपूर्व आंदोलन. एवढा मोठा श्रीमंत माणूस तो आणि त्याच्या घरावर विनाकारण काही नसताना झाड टाकता सापडलं काही?
साहेबांना माहीत नव्हतं आणि साहेबांना डायरेक्ट
अरे साहेब साहेब तर I S I P S आहे ना, त्यांना पाहिजे ना काही बुद्धी गिद्धी. त्याचा नंबर पाठवा मला, त्याचा त्याचा नंबर पाठवा.
बरं ठीक आहे.
हे काय रजाकारी लावली का रे तुम्ही विधानसभेत? उलट टांगीन तुम्हाला सगळ्यांना.
साहेब साहेब काय साहेब कल्ले मोठा झाला का? I S I S I P S झाला म्हणून?
नाही नाही, ते काय झालं, ते मिस्टेक झालं.
विधानसभेत शंभर आमदार सस्पेंड करा म्हणून मागणी करतील त्याला. त्याला नोकरी अजून एस पी व्हायचं म्हणा, मात साडल्यावानी करू नको. तो काय मालक झाला का?
नाही
रजाकार आहे का तो? रजाकार आहे तो?
नाही नाही, त्यांना काहीतरी चुकीची इन्फॉर्मेशन कोणतरी.
त्याचा नंबर द्या मला आणि विधानसभेत बघतो त्याची वाट लावतो साल्याची.
हॅलो.